अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद सद्गुरु भक्तवत्सल पेंडू तीर्थ निवासी श्री संत निवृत्तीनाथ महाराज की जय.
गणपती महादू गीते
गाव
हे गोलेगाव.
गोलेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
हां
बर. संत योगीराज निवृत्ती महाराज पेंडूचे, संत योगीराज निवृत्ती महाराज पेंडू यांना बघितलं का तुम्ही?
हां जरा कमी ऐकू येते
सांगा सांगा, महाराजांची माहिती सांगा.
महाराजाची.
हम्म.
एकदा आले या गावाच्या पलीकडून हिरीवर उतरले. मी आणि त्याला की त्या वाड्यातलं माणूस दोघं जण कुस्त्या खेळत गेल्या, निवृत्ती महाराजाला म्हणून बोलायला गेल्या. गेल्या तिथं तर तिथं एक ते त्या पोलीस पाटलाचा भाऊ महादुराव म्हणून होतं, त्याला म्हणलं बा ते किराणा आण. त्याने घरी बत्ती होती, घरचीच बत्ती नेली. नेली न बाई आणली तांदूळ नेसायला, तिथं तांदूळ उकडायला आली बाई, तांदूळ नेसाय बसली. ते बत्ती फकफक केली की इजाली बत्ती. तुला पैसे देऊन बत्ती आण म्हणलो की घरची का आणलास? आता इथं बस नाही म्हणला आणि या खाई नाही म्हणला, आता जनामाईच्या मठात जातो म्हणला. मग आम्ही खंजील मुंगी मरल पायाखाली म्हणायचं, मागं सरकायचं, मोहर सरकायचं, मागं सरकायचं, मग मुंगी मरायचं. आता आम्हाला तर सोडून जायचं नाही. मग मठा सोडल्या, पाया पडल्या, महाराज जात आता म्हणला, जा म्हणला.
आंघोळीचं काय सांगू? आंघोळीची माहिती. आंघोळ.
आंघोळी त्या आडापाशी
हम्म.
भांडे तापवायचं, नारळ माणूस रोजान लावायचं, फुकट कुणाला लावायचं नाही, अंग घासायला.
हम्म.
आणि उकळी आलेली पाणी हो, जगाला कसं कळालं नसेल तेव्हा तांब्याला बांधायचं, उकळी आली काय पाण्याला म्हणायचं. पाण्या तापवाय माणूस, घासायला माणूस रोजाना. हा
हम्म.
आता बकळ आहे आम्हाला ते
मग आंघोळ कुठं करत होते महाराज?
ही आड नाही का इथे, हो का आड
मग पाणी आंघोळीला किती वापरत होते?
त्या हे इथं न होळ आहे नदी, त्या नदीला जायचे तो.
हम्म. लोंढा, अंगावून टाकलेला पाण्याचा लोंढा नदीला जाईपर्यंत आंघोळ करायचे महाराज.
हा
बरोबर. आणि ते उकळत्या पाण्यानं.
मग तिथं गेलं ते मग आंघोळ बंद.
हां. तुम्ही सेव महाराजासोबत राहत होत्या, सेवा करत होत्या का?
हा.
बर. अं, ते मंगनाचं सांगतो म्हणलं, ते मंगन लावलेलं महाराजांनी तुमच्या समोर.
हा.
बोला, सांगा.
आता इथं बसले वट्यावर की कुठेही बसले की लावायचं आणि
हा, बोला.
हा.
कस?
नाकाला चिमटा लावून दाबायचं माणसानं, रोजानं लावायचं म्हणून नाक दाबायला.
हं.
नीट झालं काय म्हणायचं, वाकडा न- हाय नीट झालं काय असं म्हणायचं महाराज.
ठीक आहे.